शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कांद्याच्या पातीमध्ये असणारा रस कशा प्रकारे तुम्ही कांद्यामध्ये उतरू शकता. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता कशा प्रकारे कांद्याच्या माना जाड झालेल्या पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे कांदा पीक किमान 70 ते 80 दिवसाचे आहे. पाहू शकता या ठिकाणी मी एक कांदा उपटत आहे. या ठिकाणी कशा प्रकारे कांद्याची मान ही जाड झालेली पाहायला मिळत आहे. त्या मानेमधील रस खाली उतरवण्यासाठी कशा प्रकारचा स्प्रे घ्यायचा हे आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 15 लिटरच्या पंपासाठी प्रमाण सांगणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यायची. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे चमत्कार, त्याचबरोबर 05234 व बोरान. तर मित्रांनो, चमत्कारचं प्रमाण घ्यायचं आहे तुम्हाला 15 लिटरच्या पंपासाठी 30 ml व 05234चं प्रमाण घ्यायचं आहे 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम व बोरांचं प्रमाण घ्यायचं आहे 15 लिटरच्या पंपासाठी 15 ग्रॅम. तर मित्रांनो, ही फवारणी 90 दिवसाचे तुमचे कांदा पीक झाल्यानंतर नक्की करायची. फवारणीपासून तुम्हाला काय रिझल्ट पाहायला मिळतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व अशाच प्रकारचे कृषीविषयक माहिती त्याचबरोबर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा.